नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शेपूची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी इथे दोन चमचे मूग डाळ घेतलेले आहे आणि ती दहा मिनिट भिजत ठेवली होती. तर चवीनुसार मीठ आहे, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, दोन चमचे तेल, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि इथे एक जुडी मी शेपूची भाजी कट करून ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला तर शेपूची भाजीची कृती पाहूया. तर मी इथे गॅस पेटवलेला आहे, त्यावर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण आता दोन चमचे तेल टाकणार आहोत. तर हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर आता आपल्याला ह्या स्टेजला यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे. तर पाहू शकता जिरे आपले चांगले तडतडल्यानंतर आता आपल्याला यामध्ये शेपूची भाजी टाकायची आहे. तर आता ह्यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. आणि यामध्ये आपण दहा मिनिट जी भिजत ठेवलेली मूग डाळ होती तर ती यामध्ये टाकणार आहोत. आणि ही व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण जी भाजी धुवून घेते त्यामध्येच थोडं पाणी होतं, त्यामुळे त्या पाण्यामध्येच ती भाजी शिजली जाते. आणि ही असंच पाच मिनिटं परतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटं शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर पाहू शकता इथे आपले दोन मिनिटं झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. हा ऑप्शनल आहे, टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. आणि हे आपण व्यवस्थित परतणार आहोत आणि पाणी आटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी आपण भाकरी चपाती सोबत खाऊ शकतो.
तर पाहू शकता आपली भाजी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.